Shirdi मतदारसंघ मंत्री राधाकृष्ण विखेंचा बालेकिल्ला. या मतदारसंघावर विखेंचीच एक हाती सत्ता. एकोणीसशे पंच्याण्णव पासून आतापर्यंत तेच येथील आमदार. मात्र यावेळी सगळे विरोधक, स्वपक्षातील नाराज आणि परंपरागत वैरी एकत्र येणार हे विखेंना माहीतच होतं. लोकसभा आणि विधानसभेच्या अगोदरच गणेश कारखाना निवडणुकीत मिळालेल्या विजयाने सर्व विरोधक हवेत गेले होते. विखेंचाही पराभव होऊ शकतो यावर सर्व विरोधकांनी शिक्कामोर्तबही केलं होतं. पण आता एकाच निवडणुकीत सर्व विरोधक पराभूत करणाऱ्या विखेंच्या बालेकिल्ल्यात सध्या काय आहे परिस्थिती पाहूयात. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात NagariPunch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. Shirdi मतदारसंघावर एकोणीसशे पंच्याण्णव पासून मंत्री radhakrishnan Vikhe Patil यांचे एक हाती वर्चस्व. गेल्या आठ निवडणुकीत फक्त दोन हजार नऊचा अपवाद वगळता विखेंनी साठ टक्केपेक्षा जास्त मते मिळवली. दरवर्षी मतांचा आलेखही चढता ठेवला. दोन हजार नऊ साली भाजपचे डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी विखेंना चांगलेच झुंजायला लावले होते. मात्र यावेळी विखेंनी पिपाडा यांना डिपॉझिटवरच आणलं. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला चुका सुधारून विक्रमी मते मिळवली आणि यावेळी मात्र जरा वेगळी स्थिती असल्याचे जाणवत होते. तरी विखेंनी यावेळी साठ टक्के मते मिळवली. congress मधून विखे भाजपमध्ये आले. मात्र Shirdi तील भाजपच्या जुन्या नेते मंडळीशी त्यांना जास्त जमवून घेता आलं नसल्याचं जाणवतं. माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, माजी विश्वस्त सचिन तांबे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर हे भाजपचे कट्टर कार्यकर्ते विखेसोबत सुरक्षित अंतर ठेवूनच दिसतात. घरात खासदारकी होती, मंत्रिपद असल्याने जिल्ह्याची सूत्रे तशी विखेंच्याच हातात. विखेंसाठी काहीही करणारे जीवाचे कार्यकर्तेही आहेत. मात्र गेल्या वर्षापासून माजी आमदार balasaheb Thorat आणि विखे विरोधकांचा वावर चांगलाच वाढला होता. थोरात यांनी कोपरगावचे विवेक कोल्हे, लोणींच्या सरपंच प्रभाताई घोगरे यासारख्या विरोधकांना बरोबर घेत चांगली मोठ बांधल्याचं दिसतं. त्याचाच प्रत्यय गणेशच्या निवडणुकीत आला तर विरोधकांनी कुछ भी हो सकता हैचा संदेश दिला. राजकीय फासे टाकण्यात विखे जसे माहीर आहेत तसंच थोरातही मास्टर होतेच की. पण विखेंनी संगमनेरमध्ये लक्ष घालायला सुरुवात केल्यावर थोरातांनी थेट Shirdi त लक्ष घातलं. गणेश कारखान्यानंतर राहता तालुक्यातील तीन ग्रामपंचायती मिळवल्या. या विरोधकांच्या एकजुटीने विखेंचा पराभव होऊ शकतो हे जिल्ह्याने पहिल्यांदाच पाहिलं. साहजिकच विरोधकांचे मनोरे वाढले. म्हणूनच विखेंना यावेळी विधानसभा निवडणूक सोपी राहिली नव्हती असं काहींचं म्हणणं होतं.
स्वपक्षामध्ये कोपरगावच्या विवेक कोल्हेंचा सुद्धा नंबर लागतो. मुळात कोल्हे भाजपमध्येच आहेत, मात्र थोरातांशी त्यांची चांगली जवळीक पाहता ते विखे विरोधात काँग्रेसकडून लढतील असे आकडे काहींनी बांधले होते. balasaheb Thorat यांचं नाव देखील विखे विरोधात चर्चेत आलं होतं. संगमनेरमध्ये मुलगी जयाताईंना उभे करून थोरात यांनी Shirdi तून लढावं असं समर्थकांचं म्हणणं होतं. मात्र थोरातांनी याबाबत कधीच धाडस दाखवलं नाही. विखे विरोधात एकत्र आलेल्या दिग्गजात त्यावेळी लोणीच्या प्रभावती घोगरे यांचं नाव आघाडीवर होतं. त्याच विखे विरोधात निवडणूक लढतील अशी शक्यता सर्वात जास्त होती आणि शेवटी झालंही तसंच. घोगरे थोरात यांच्या गळाला लागल्या आणि सुरू झाला Shirdi राहता विधानसभेचा रणसंग्राम. आता या प्रभावती घोगरे नेमक्या कोण, तर लोणी खुर्द येथील प्रभावती घोगरे या कट्टर विखे विरोधक. Shirdi चे माजी आमदार चंद्रभान घोगरे पाटील यांच्या त्या स्नुषा. परंपरागत राजकारणी असल्याबरोबरच परंपरागत विखे विरोधक म्हणून त्यांची ख्याती. पण प्रभावतींचं वैशिष्ट्य एकच, ते म्हणजे त्या विकासावर कधी बोलल्याच नाहीत. फक्त विखे विरोधक म्हणूनच पुढे आल्या. थोरात यांनी घोगरे कुटुंबियांना हरभऱ्याचे झाड दाखवलं आणि घोगरे विखे विरोधात सुसाट सुटल्या. विखे विरोधकांना सुद्धा एक संदेश नक्कीच पोहोचला की पोपटपंची करून निवडणुका जिंकता येत नसतात. खासदार लंकेंना पत्नीला निवडून आणता आलं नाही. लंकेंच्या लोकसभेच्या स्टार प्रचारक असलेल्या प्रभावती घोगरे यांना स्वतः निवडून येता आलं नाही आणि या सगळ्याचे मास्टर माइंड असलेल्या थोरात यांना एका साध्या कार्यकर्त्यांनी धूळ चारली. गणेश कारखाना निवडणुकीवेळी त्यांनी विखे विरोधात केलेले भाषण सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालं आणि प्रभाताई स्टार प्रचारक झाल्या. गणेश कारखाना जिंकल्यावर त्यांच्या भाषणाची राज्यभर चर्चा झाली. व्हायरल भाषणामुळे प्रभावती Shirdi व राहता तालुक्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत लोकप्रिय झाल्या असं वाटलं आणि विधानसभा निवडणूक त्यांनीच लढवावी असा मतप्रवाह त्यांच्याच कार्यकर्त्यांनी तयार केला असावा. कोपरगावचे विवेक कोल्हेंनी गणेश कारखान्यात हस्तक्षेप केल्यामुळं विखेंनी थेट आमदार काळेंना ताकद दिली होती. तरी सुद्धा या निवडणुकीत सगळे विखे विरोधक एकत्र आले, पण विखेंच्या मतांच्या टक्केवारीमध्ये एक टक्क्याचाही फरक पडला नाही. यातून एकच कळतं की विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका जिंकता येतात. सोशल मीडियावर व्हायरल झालेले उमेदवार सध्या पराभवामुळे दर्शनच देत नाहीत. त्यामुळे यावेळी Shirdi ची निवडणूक aahilyanagar जिल्ह्याचा सेंटर पॉइंट ठरली आणि जिल्ह्याची सगळी सूत्र राहत्यातूनच फिरली. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.